समोर सगळेजण बसलेत, ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिलं. काय वेळेला काय जानकर बी अंजान होते असं होतं.
Sometimes we know
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो Anaji पंतांनी दूर केला एकत्र राहण्यासाठी.
One thing is for sure.
आज मराठी माणसाचा आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. आज मराठीची विजय झालेली आहे आणि आज आमच्या दोन्ही भावांनी एकत्र येऊन आमच्या सगळ्यांचे स्वप्न पूर्ण केलेले आहेत.
किती आनंद आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद तुम्हाला आता समुद्रासारखा तुम्ही बोलू किती त्याच्यापेक्षाही जास्त असेल. तर सगळे प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आज समुद्रापेक्षा जास्त आनंद जो आहे ते दोघं भाऊ एकत्र आलेले आहेत. ठाकरे ब्रँड आज महाराष्ट्रात दिसत आहे. दोन्ही पक्ष जेव्हा दोन्ही भाऊ जेव्हा एकत्र आलेले आहेत तर तिसऱ्या पक्षाची गरजच नाहीये आम्हाला. त्याच्यामुळे ते मतां परिवर्तन ते होणारच आहे. आणि इकडे मराठी आणि महाराष्ट्रात मराठीशिवाय दुसरं कोणाला स्थान मिळणार नाही.
खरं तर ह्या क्षणाची आज आम्ही गेलो 20 वर्ष वाट बघत होतो. सगळेजण एकमेकांना विचारत होते, एक होणार का, एकत्र येणार का, एक होणार का? शेवटी आज तो दिवस उजाडला. आमचा सोनेरी क्षण आज आला जवळ आणि संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे, कारण आज दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. आणि तुम्ही जसं म्हणते की महानगरपालिकेमध्ये अभूतपूर्व यश नक्कीच आम्हाला मिळेल. येत्या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला फक्त मराठी माणूसच दिसेल.
मग आजपासून दिवाळीला प्रारंभ झालाय.
हो, आजपासून आमचा दसरा, आजपासून आमची दिवाळी, आजपासून आमची अक्षय तृतीया आणि आजपासून आमचं नवीन वर्ष.
आम्ही खूप वर्षापासून ह्या गोष्टीची हे वाट बघत होतो आणि ते शेवटी झालं. ती आमची इच्छा पूर्ण झाली. आज दोन्ही भाऊ एकत्र आले आणि इतकं सुंदर वाटलं ना की खूपच छान वाटलं. आणि असंच गरज आहे आपल्या महाराष्ट्राला, हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन महाराष्ट्रावरती येऊ देत. कारण का बाकीच्यांच्या कोणाचं आम्हाला हे नाहीये, पण जे शिवसेना आमचे बाळासाहेब ठाकरेंची आहे करू शकते, हिंदू हृदय सम्राट आम्ही त्यांना बोलतो, ते त्यासाठीच बोलतो की त्यांचीच हे आहे. आणि त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की तो आमचा आनंद आम्ही सांगू दाखवू शकत नाही, इतका सुंदर आनंद झालेला आहे. आम्ही मुंबईतूनच आलेले आहोत. मुंबईत आम्ही दहिसरमधनं, शाखा क्रमांक 7.